गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ॐ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू.
नमस्कार मंडळी, मी Mangesh Rewale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. आम्ही सद्गुरू कचना सेवा मंडळ यातर्फे आता आम्ही जातोय गाणगापूरसाठी. खास ॲडव्हेंचर आहे आमच्याबरोबर. ॲडव्हेंचर शूट करतायत श्री पंढरीनाथ बागवे. आता आम्ही सर्व महिलांबरोबर जातोय. तीन टेम्पो आम्ही बुक केलेत आणि तीन टेम्पो बरोबर आम्ही जातोय आता गाणगापूर दर्शनाला. हे चालू काय की? हा हा इधर आता. हा बस झालं, हा चालू ठेव. हा आमचा आहे पहिला टेम्पो. आता आम्ही जातोय आमच्या दुसऱ्या टेम्पोमध्ये. दुसऱ्या टेम्पोमध्ये आपले आहेत भाविक भक्त.
नमस्कार भाऊ, नमस्कार. तुम्ही दिसतच नाहीत.
खूप मोठा ॲडव्हेंचर आहे बघा.
हा, आम्ही टुरिझम आहोत. ब्लॉगर आहे.
हा आमचा दुसरा टेम्पो.
आणि तिसरा टेम्पो कुठे आहे? एकदम पोच मध्ये बसले.
आता आपण जातोय तिसऱ्या टेम्पोसाठी. हे आमचे ड्रायव्हर आहेत सुरेश पडे खजिनदार. तिसरा टेम्पो जरा लवकर सुटलाय. तिसऱ्या टेम्पोमध्ये पुढे बसलेत मावशी, रेवाळ माऊ सुद्धा पुढे आहेत. हा आहे हे आमचे ड्रायव्हर. तिसऱ्या टेम्पोमध्ये आपण जातोय. आम्ही यावर्षी तीन टेम्पो बुक केलेत. तिसऱ्या टेम्पोमध्ये आपण चाललोय.
जी चोवीस तास, जी चोवीस तास, फक्त मोबाईल झाला त्याच्यावरती.
असेच उभे राहणार आहे?
नाही, एवढा नाही.
चहा पाणीला आला?
करा चहा पाणी वगैरे.
चहा पाणी कुणाची आहे?
हो मग. अरे आम्ही पहिल्यांदा करतोय प्रवास.
हा, युट्यूबला बघा माझ्या, माझं नाव Mangesh Rewale आहे.
हो,
युट्यूबचं नाव काय ना?
सबस्क्राईब करायला लागेल बाबा.
हा, माझं नाव टाका, येणार मी.
चॅनलचं नाव काय ते पण सांग.
तर माझं नाव टाका.
काय
जा झूम कर, उलटा काढ एक आतून.
बघा आता फोटो तुमचे.
झूम करून काढ आतून.
झूम करून काढू.
व्हिडिओ कर.
हा.
थोडा. एकदम कडू वहिनीच्या इथून घे.
व्हिडिओ काढ.
स्वामी समर्थ दाता, तिन्ही जगाचा त्राता. स्वामी समर्थ दाता, तिन्ही जगाचा त्राता. कर्दळी वनातून प्रगटला, कर्दळी वनातून प्रगटला, उद्धाराया साऱ्या जगता. स्वामी समर्थ दाता, तिन्ही जगाचा त्राता. स्वामी समर्थ दाता, तिन्ही जगाचा त्राता. कर्दळी वनातून प्रगटला, उद्धाराया साऱ्या जगता.
ते पार्टी चालू आहे. वडापाव दिवस आहे.
बाल्कनी.
बाल्कनी, बाल्कनीवर जरा नीट बसा. हा बघा, श्रुती कुठे आहे? हा,
ऐश्वर्या राय.
मिनी ऐश्वर्या राय.
मिनी.
ही बघ, ही दाखवते.
स्पेशल गेस्ट.
उर्मिला मातोडकर. वडा खाते. चमक चमक मा चमका रे उसको.
ये ना इकडे.
ए, हे काय करतोय तू? पकडा नाही लावा.
चला तर आपण जातोय गाणगापूर दर्शनाला. पंढरीनाथ बागवे नाचतायत. चला, ते आले काय? आले. त्या गाडीमध्ये आहेत प्रकाश कडू. कडू भाऊ, सांगा आजचा प्रवास.
हा, कुठे चाललो आपण?
जा तू त्या आधी लोकांना त्या दोघे जण बोलव, त्यांना बोलव पहिला.
ओके,
लोकांना बसवलं तुम्ही आणि हे सांग करताय.
हा जाऊया जाऊया.
जा इकडे बसा.
हो, तुम्हाला पुढे जागा ठेवलंय ह्या टेम्पोमध्ये, मागच्या साईडला ड्रायव्हरच्या मागे. दोघांना इथे बसा, इथे बसा. जा.
जा पुढे बसा लाला.
हा चला. तुकाराम बोले बघा, मेगा ऍडव्हेंचर मंडळाचे कार्याध्यक्ष चाललेले आहेत. गणपती बाप्पा आले. चला, माईक नाही आणला मी. आपल्या गाणगापूर प्रवासाला सुरुवात होते. हे आपले ड्रायव्हर आहेत. आता आपण अक्कलकोट इथून निघतोय गाणगापूर दर्शनासाठी. अक्कलकोटचा हा पार्किंग स्लॉट आहे. इकडे आपली पहिली गाडी आहे. दुसरी गाडी टेम्पो जो बुक केला आहे तो येतोय.
सिद्धमूर्ती तू तू गुरुराव, तुझ्याच चरणी आमुचा ठाव. पतित पावन तू गुरुनाथा, पतित पावन तू गुरुनाथा, तूच जननी तूच भ्राता. स्वामी समर्थ दाता, तिन्ही जगाचा त्राता. स्वामी समर्थ दाता, तिन्ही जगाचा त्राता. कर्दळी वनातून प्रगटला उद्धराया साऱ्या जगता.
तो आरसा जरा.
टाकून दिलेलं बघ नाही
घ्यायला पाहिजे होता.
हा ना.
हा, घ्यायला पाहिजे होता. स्वतः ते काढ.
तुम्हाला रस्ता माहिती आहे ना? चला यांच्या पुढे.
मी म्हणतो होतो मी
हा मग आपण मागे का? आपली गाडी आता पहिली गेली पाहिजे.
एका वाटेवर एका वाटेवर.
हा चला, आपली गाडी पहिली जाऊन दे.
तुमचा नंबर देऊन ठेवा, तुमचा नंबर देऊन ठेवा.
हा. काय म्हणणार?
हा हा
ते वाल्मिकी नंबर आहे ना, वाल्मिकी नंबर ना मोठा करा नाही थोडा.
हा हा आम्हाला परत यायचं असेल ना तर आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू ना.
हा हा चालेल चालेल. नंबर देतो तुम्हाला.
इथून असं ते चांगलं रे आपल्याला भरायचं आहे.
हा ते होईल.
उतरू. हा, मग ते तुला सांगतोय. आता आपण आलोय गाणगापूर श्री दत्त यांची पावनभूमीत. मग दोन परम लंगोटी मित्र भावेश बोले आणि प्रशांत कडू. हो तुकाराम भाऊ, श्री स्वामी समर्थ. दोन दोन घेऊया, तुम्ही दर्शन करून नंतर संगम बघू. हं? आता आपण सर्व जातोय गाणगापूरच्या श्री निर्गुण पादुका श्री दत्तगुरूंचे दर्शन घ्यायला. ही आहे मूळ वाट इथून.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळूनी, माय उभी ही गाय होऊनी पुढे वासरू पाहे वळूनी. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे, मंदिर बनले उभ्या घराचे.
आपण आता श्री दत्तगुरु यांच्या मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत.
घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर वसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. धावा करीतो स्वामी समर्था, धावा करीतो स्वामी समर्था, मला भेट द्या हो, मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. धावा करीतो स्वामी समर्था, धावा करीतो स्वामी समर्था, मला भेट द्या हो, मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
ध्यान लावूनी बसलो स्वामी तिन्ही सांजेच्या वेळी. ध्यान लावूनी बसलो स्वामी तिन्ही सांजेच्या वेळी. ध्यान लावूनी बसलो स्वामी आ आ आ आ आ ध्यान लावूनी बसलो स्वामी तिन्ही सांजेच्या वेळी. श्री गुरुच्या या आठवणीने झुळझुळ गंगा डोळी. श्री गुरुच्या या आठवणीने झुळझुळ गंगा डोळी. तेज झरावे तव मायेचे, तेज झरावे तव मायेचे, म्हणून थांबलो हो, म्हणून थांबलो हो. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दिठी दिठीतून साद घालितो स्वामी राज तुम्हा. दिठी दिठीतून साद घालितो स्वामी राज तुम्हा. आ आ आ आ दिठी दिठीतून साद घालितो स्वामी राज तुम्हा. आ आ आ आ दिठी दिठीतून साद घालितो स्वामी राज तुम्हा. पूर्ण तृप्तीचे रूप दया घन दिसू दे.